कपडे धुवायला विहीर आहे रानामध्ये शेतात, तिथे कपडे धुवायचे मस्त. भरपूर सारे कपडे आहेत ना त्याच्यामुळे. आणि घरी पाणी नाही, पाणी आणावं लागतं बाहेरून. आपापू हात अवघडला माझा. आणि बापरे, चला पप्पा पुढे टोपलं घेऊन निघाले तर दिसायलेत का पप्पा कुठे गेले? हं. आणि कोमल, शिवानी, ओम, पिल्या सगळेजण गेलेत पुढे, मीच राहिले मागं, कारण मी माहीसाठी आणि पिल्यासाठी खायला गेले होते. हा केळी, भात, नंतर पाणी इथे घ्यायला लागले होते. थोडा वेळ बसायचं, कपडे इथे धुवायचे, बसायचं थोडा वेळ आणि मग यायचं. तोपर्यंत भूक पण लागल नाही ह्या पोरांना, म्हणून मी ती सगळं घेतलं होतं. त्याच्यामुळे मला उशीर झाला. कुठं गायब झाले की मला तर दिसना बी झाले. तर तिथं चिंचाच्या बाजूला आहे ते पैप आहेत का तिथं? कुठे गेलेत बाबा? मग आवाज दे बरं सगळ्याला, कुठे गेला म्हणून सगळेजण दिसना झालो आम्हाला. आबा, हं, आबा कुठे आहेत? खूप तिकडे गेले. इथं आहे तर चेरी टोमॅटो महाबळेश्वरला विकायला असते तर इथं नाही, तिथं झाड येत. दे की ग माऊ मला, माऊ दे की ग. खा खा, ऑर्गेनिक खा, ऑर्गेनिक. पडलं. थांब आपण दुसरं घेऊ. तो तिथं आणखीन बघ केवढे आले तर. तो गड बाबू मग घे, दे की ग बाई, दे बाई माऊ मला दे. फोडू नको बघ, नीट खा एक एक तोडून. तो तिथं आणखी नाही तर. पडलं. धर, खा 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 ग खा, काय नाही खा खा की. मग मी खाऊ का? कोचू गो, कोचू खाते गो मग, कोचू खाते गो. हो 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 हो, मी खाते हो. गायब झालं. तू खा टोमॅटो हर पिलू खा. हो हो. आकार उठ उठ उठ, उभा राहा. आई ती घेऊन उक्षी घाण आहे ती. हातात आहे ना तुझ्या?
तिकडं आहे.
खायचं सोडून घेऊनच उभारलंय. अरे अरे बाबा बाबा, प्यायचं का पाणी तुला? प्यायचं तुला पाणी? हा, कुठं आलो बाबा आपण? कुठं आलो माऊ आपण? शेतात बाबा, शेतात आलो बघा. हिरव्या हिरव्या. हा धर ना मग, धरलंय की. स्वतःच्या हातानं प्यायचंय तिला पाणी. अरे अरे पडतंय. आवळ आवळूच गेली त्याला. पडलं वाटतं पायावर, नाही का नाही? पायावर पडलं ना मग.
काय झालं? कशी पडती तू? धर. ती दे म्हणायली पाणी. झाकण खोलून दे, म्हणजे मी <laughs> सगळीच पालती करते, आहे ना मग? माही, ए पुरी, काय गरज आहे का घालण्याहून बरं? पडायला लागली 100 वेळा तिथंच. पिल्या, ए पिल्या, कुठं फिरतो तू? ए पिल्लू, कुठं चालला तू? हा, अरे बाबा, दमानी चल. त्याला आता इकडे यायचंय. पप्पा इथं बसलेत, इथं ह्या झाडाच्या पलीकडे. हा, ये दादा, दादा कशाला येतो तू? अरे बाबा, कुठून बी घुसायला इथे पोरग. ये ये, मी नाही चालले. बस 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 इथं बस. येऊ. कुठं जायचंय? कुठं जायचंय मग? कुठं जायचंय तुला? तिकडं तिकडं जायचंय तुला. कशाला बाबा? बाबा, किती ऊन लागेल त्याला. तू का मारलंस का काय त्याला? हा मग का तस करायलाय? इकडं शिवानी आणि कोमल कपडे धुवायला लागल्यात. पप्पानी सीताफळ तोडलंय. ये सीताफळ बघा इथं ठू. आपण बघायचे का मग आणखीन आहे का सीताफळ? बघायचं का वर आणखीन आहे का? हो मग बघ रे, वर आहे का सीताफळ आणखीन कुठं? हा, कुठं आहे बाबा सीताफळ? इथं आहे तर सीताफळाची झाड. कुचू कुचू की बाबा, कुचू की.
पिकलंय का?
इथं बघ ना, त्या कपड्यापाशी आहे का?
पिकलंय का?
काय सीताफळ दे रे तिच्या हातात. काय तिथं चप्पल आहे माझा. उठ ना ओमकार.
9 9 10 10 पिकत होते.
तुमच्या घरी होते का? हो, तुमच्या पण घरी आहेत ना तिथं झाड झाड.
आमच्या किचन गार्डन मध्ये आहेत.
किचन गार्डन मध्ये, होम गार्डन मध्ये का किचन गार्डन मध्ये?
आमच्या होम किचन गार्डन मध्ये आहेत.
दर पकड. आभाळ कसलं भारी दिसायला बघ तुझ्या पाठीमागे. राहू दे चालू.
हम्म.
काय झालं आहे का?
हम्म?
ते काय खेळा आले का?
हम्म.
पप्पा, ती स्टीलची पण बकेट भरा.
पाणी बाबा, मग बघ पाणी कसलं आहे पाणी बाबा. नाही, लांबच आहोत की. बघ पाणी आहे बाबा केवढं पाणी. दगड आहे का इथं? पाणी तेवढं आहे बाबा पाणी. काय पाणी? चप्पल ऊन लागायला.
पा, पा, हो, पा. तो त्या मामाने बघ काय केलंय, बॉम्ब घेऊन आलाय घरी येऊन पाण्यात टाकाय. हा, पाणी आहे, मलाच दाखवायली पाणी आहे मम्मा तिथं म्हणून. हा. काय म्हणत आहे की थांबवडे आपण सावलीत उभं राहून, ऊन लागायले बाबा. कुचुगुई कुचुगुई बाबू.
तेवढंच येते कचगन कचग.
इथं इथं उभं राहून पण दिसतंय. तो ती मामा बघ काय करायला, तो लावला बाबा बॉम्ब. ओ मा, हातात फुटल. तो ती मामा बघ काय करायला, पाणी टाकायला त्याच्यात.
पाणी नाही, पाण्यात ही टाकायला.
तोक तोक तोक, बघ ती काय करायला. काय विजून गेला. वाजला की बाबा, वाजला भाऊ पाण्यात. सीताफळ आणायला तो बघ बाबा, सीताफळ आणा जा.
मी आणतो म्हणजे.
तो सीताफळ आणाय गेले तर माही तो सीताफळ आणायले तो पप्पा.
मी तोडू का?
तोड. आणखीन मग शोध. कसलं झालंय पप्पा ती? पिकलंय का का कच्च आहे? हा?
कच्च पिकलंय.
खास नाही.
याला खायचं करू का मग? हा? असलं कसलं खायचं?
ही बी वरडायला, ती वरडायला.
तुला बी खायचं? बी काढून खाते का कसं खातोय?
नाही, बी
त्याला कुठलं बी काढायचं?
भरपूर खाल्ले तर ना, म्हणून म्हणाले येत असलं तर.
काय करायची?
भेंडी खायची म्हण तिला.
तिला तीच खाऊ वाटत.
कुणाचं काय तर कुणाचं काय.
<laughs> चिमणी.
आणखी देते की तिला पण.
चिमणी नाव आहे, चिमणी.
ओके, चिमणी. बरं मग तू पण खा.
मऊ.
तिला पहिलं लय चव घ्यायला वाटते. त्याला दादाला दे म्हणा. मला नको, दादाला दे. त्याला आधीच पोराला सर्दी झाली.
अगं बी बघ.
बी नाही त्याच्यात, बी नसलेलंच दिलंय मी त्याला.
तीन खाय नाही, हीच एवढं.
बघ दातानं कुरतडून घेतलं कसं.
दाखव.
ही खाना झाली का नाही रे पिलू?
तू खा की.
माही खाना आहे का नाही? हा पिलू.
खा तू.
छान छान देऊ, थांब देते. देऊ काय?
लोक ती दिली.
तिकडं काय त्या पोराला आधीच
माझ्या मांडीवर बसलाय, मी कसं काढायला.
आधीच सर्दी झाली ना, आणखी सीताफळ. थांब का देते बाबा, बघ तिच्या बॉटल आहे ती खाऊ घालायला त्याला.
नग.
लेकरू माझा बघा किती मायाचा आहे.
आम्ही इकडं.
थांब रे पिलू, मी देते.
शूटिंग चालू आहे.
दर दर की नको, मग काय द्यायचंय? बस झाली दोन घास होते त्याला. कुठं आहे होय आणखी? आहे का पप्पा? किती? 4-5 आहेत का?
किती मध्ये गेलेत.
किती मध्ये गेले का नाही पिलू? पिलू बघ पिल्या, पप्पा बघ कुठे गेले तर.
हे.
बघ तिथं, बघ मध्ये गेले तर. खिशात घालून आणायले पप्पा. मोहोळ बी बघा किंवा कुठं आहे का झाडायला. मला नाहीच आहे मध तिकडं.
काय करायचं मला?
खायचं आहे आणि काय करायचं आहे?
नग.
का नको?
गाडी कमी होती.
हो, मग तेच करायचंय मला. हो, आता त्याच्यासाठीच पाहिजे.
म्हणूनच नग म्हणाला.
ऐ पिल्या, कुठं चालला?
ए बाबा, बस खाली तू. निघाला लगेच.
ऐ, कुठे पप्पाकडे जायला ते आता.
बघ तो वर चढले तर बाबा, वर चढलेत पप्पा बघ.
आ, तू नको रे. अहो कुठं वय?
नको झूम करू मला. ते सीताफळ आणले तर. अगं का टाकायलीस आहे त्याला? हा, होय पुरी.
अरे थांब रे. हं, धर, फेकलं. कुठलं फेकलं आणि फेकलं फोडू नको ना, उद्या परवा फेकतोय.
राहू दे, नको फोडू. मावड्या, तुझं काय चाललंय? का धरायलीस त्याला तू? बघा माऊन केवढे आणलेत बाबा टोमॅटो. बघा चेरी टोमॅटो बघा. माऊ बघ टोमॅटो केवढे आणलेत.
मला एक.
मी काय काय खाऊ ग माऊ? मम्मा, केळी बी खायला चालू आहे, टोमॅटो बी खायचं. टोमॅटो नाही खात ती, हातात धरती. इथं उभा राहा मग, आपण टोमॅटो तोडू. हो हो हो, इथे हो, इथं हो, इथं हो, इथं. तुला तोडायचे तर हातात घुसल काही. थांब, आपण तोडू. असाच तोडायचा घड. हा, घडच तोडायचा असा.
ये बाबा. थांब, मी आणखीन तोडते. घेते उतर. इकडे काय लागायला रे नाही रे. धर मामा. टाकून का गेलीस तू? झाली का? एकच आहे इथं आता.
भेंडी भेंडी.
भेंडीला काटे होते बाबा. तोडू का तरी पण?
गावरान कशी असते मग.
तोडू का?
तोड.
नाही थांब, भेंडी घेऊ आपण. गावरानला काटे असतात लय.
त्या मैची इच्छा पूर्ण.
बस.
बस झाले तिकडच्याचे एक.
नको, बस बस ग दीदी.
तोच होते.
तोच नाही एवढं.
नको ग.
आ बाबा बाबा पोरगी. माझ्या पण काढायचं. अरे रे रे रे. हे दाखव इकडचं. कुठं तू? हो का, आपण बोरं खाऊ. बोरं खायचे तुला? हो बघ खाली बघ, बोर किती पडले तर. हो बोर. हं. तू घालू नको तोंडात. आता आता एक एक बोर पिकायला लागले वाटतं. हं. अरे पडले. कुठं आहेत बाबा? शोधा आणखीन शोधा.
मोळ भेटलं.
कुठं आहे? कुठं आहे? चिंचाला आहे की मग पप्पा म्हणले ना मग मला. आ बाबू लागलं की मलाच.
नाच.
हाय पण पिकल्याशिवाय नंतर सगळे बघ ती सोड म्हणाली मोबाईलच. असली तर ही पुरी आगाव.
घे घे.
हो.
अरे आणि पिकले नाहीत ती.
बघ ती बिव्याचा ही.
हिरवे धरायचे.
कुठे? हो मग मामा बघ कुठं चाललाय माही.
हो.
दे. हो हो हो, काय हो? शिवानी तिकडे जाऊन बसली एकटीच कुत्र्यापाशी. राहू दे, रडू नको. तिला ती बोर उचलायचंय रे बाबा, राहू दे. कुठं आहे तिला बोर? मोड्या घुसल रे बाबा पायात. नाही, ती नाही, ती नाही. ओके आहे, ओके आहे, ओके आहे, ही आहे. धर. <laughs> टाकून द्यायचं, मला स्वतः घ्यायचंय का मामा? ती नाही रे बाळा, ती शी आहे, घाण आहे ती. हा, तिको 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 तिको.
घुसन बरं का तिला.
अगं ती नाही म्हणलं तर. पोरात फुट राहतात. ए बघ त्याची वात केवढूशी आहे. तिथं ठेवून लाव ना मग. ही लेकरू माझं उगाच बळच हसायला. हा?
ठेवूनच लावायलोय.
कुठून बघायला का पप्पा? कुठून बघायला तर पिल्लू पप्पा खिडकीतून बघायला का नाही त्या? अगरबत्ती खाऊन आता तसं आहे. कुठं आहे पप्पा? कुठून बघायला का? बघ तिथं लावायला मामा. आ, दुडुम तो मोती तर मग फुटतंय फुटतंय हॅम टॅम करून. ओय घे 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 म्हणायचा. घे की रे मामा, द्यायला लेकरू तर. मला दे, मला दे, मला दे, मला दे बाबा. <laughs> ओके, उगाच हसायलंय. मग कसं हसते तू? कसं हसती?
तुक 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 वाजायला वाजायला वाजायला. फुसकस निघलं की रे पण शेट. संपले काय तर.
आता नाही निघत फुसक.
तो काही बॉम्ब लावायला बाबा, बॉम्ब हो आपल्या खाली जायचं की बाबा. बघा आपल्या खाली बॉम्ब आहे तो. तो लावायला बघ पडला बाबा. बाबा सुतळी कशी उडून गेली. काय लावायले? झाड लावायले बाबा. पप्पा पप्पा झाडात झाड लावायले.
बघ आता.
तिला सर्दी झाली का नाही त्याला?
तबक तबक तबक.
कस काय बाबा बाबा लावलं लावलं लावलं, पप्पाने लावलं.
लावलं.
तो मग तिकडे बघ, तिकडे बघ, तुक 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 ये बाबा.
बघ हे.
एवढं का बेल आहे, गळ्यालाच पडला. मोडे काय होतं बाबा? हं? काय होतं झाड का नाही? एकच आणलं होतं का?
एकच आणलं होतं इकडे जावा.
एकच आणलं होतं पप्पाने.
आमचं आणले बंडल.
बघ.
बाबा बाबा बाबा.
उगाच पळत हसायली.
रात्री लावायचं तर.
बाबा. धूर. बिंगरी. तो पप्पा बॉम्ब लावलेत मग.
नाही, त्याच्यावर लय लवकर.
झाडच झालं की, झाडच झालं बाबा. मग झाडच झालं.
बाबा थोडी वात काढून पुन्हा लावा.
ती लय लवकर हे होतंय.
हा लावलंय तिथं.
थोडी वात काढा.
पप्पाने लावलंय.
आव ती पांढरं त्याच्यावरच काढा.
उठू देत नाही.
आता उठू देत नाही.
ओटू देत नाही म्हणून तर.
आता उठू देत नाही.
बाबा बाबा अरे
ती मध्ये घुसवून ठेवायला म्हणून तिला उठायला येई नाही.
नाही तसंच आहे ते.
थोडस वर ठेव.
कोणतं कोणतं वाजतंय, कोणतं कोणतं नाही.
अहो पप्पा थोडी वात काढावं.
ए ए
पप्पा वाजवायलेत का?
ए हा मग
त्याच्यावर नाही बस.
उलट तर ठेवा, उलट तर झाड घुसवा, त्याच्यावर ठेवा.
तू लावते.
पळू बी देत नाही ती.
मग कशी ओरडते.
हो, पडू दे.
अगं तिथं खाऊलाय किती लाव की. केस सांभाळून चला.
हो का?
आज पाडलं पाडलं.
विजलं वाटत.
नीट ठेव.
बघ चालू आहे का बंद आहे.
इकडून कर की आम्ही दिसत नाही जळायला लागलं.
मोड्या काय बघते तू?
लागलं.
हा लागलं.
आय!
सुतळे बाबा मानाव का?
फुसकेच.
बुवा मानाव तिला वाजवाय, मी नाही वाजव.
बॉम्ब आणतो दोन तीन.
चार पाच आणा.
चार पाच आणा.
दोघं सेमच. चार पाच आणा म्हण.
मग कसं झालं बाबा? मला बी लावायचं आता एक बॉम्ब आहे का नाही मग?
मी सरक.
तिथं मी पण लावू का मग?
कॅमेरा
तो तिकडं ती मै लावायली, माऊ लावायली.
लागला
I I I I I I लागला लागला म्हणायला.
लागला.
I I.
लागला
लागला लागला होय.
आ बाबा लावला लावला लावला. मावडं तो तिकडं बघ, तिकडं ग.
फुसकी.
वाजली की बाबू, वाजली की.
हा, दगड घालायला मग रानात.
नाही.
अगं पलीकडून लाव की ग तू.
बोल आम्हाला.
दिसेना.
नुसतंच पाठीमागचं दाखवायचं आम्हाला.
हा.
तिकडे पळायचं.
नाहीतर तिकडं पळायचं त्या ज्वारीत.
हा, अडकून पडा.
मग आता- हा. आउट. मग भिडू रे माऊला.
अगरबत्तीनं लाव.
आग पहिलं लाव. आग पहिलं लाव.
केस.
अगरबत्तीनं लाव की.
अगरबत्ती नाही लागतंय.
संपली अगरबत्ती.
आहे तिथं पलीकडं बाजूला.
तोक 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 माऊ लावाली बाबा.
अगं तिथं वर इजून जावी तसं तर लावायली ती. ठोक ठोक माऊ लावाय.
माहीत.
पिल्या म्हण की लागला लागला म्हण.
लागला लागला.
आ, लावला लावला. नंग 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 नंग.
लागला लागला.
उड.
बाबा शिवानीच्याच अंगावर आली बाबा.
तिच्या जागावर.
मावड्या सगळेजण हसायले.